नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सर्वात मोठी बातमी आहे, या योजनेअंतर्गत 50,000 युवकांना मिळणार इतके रुपये. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कोणत्या योजनेअंतर्गत 50,000 युवकांना मिळणार आहेत इतके रुपये ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मोठी बातमी, या योजनेअंतर्गत 50,000 युवकांना मिळणार इतके रुपये. बघा, मुख्यमंत्री योजनादूत. राज्य सरकार राज्यातील नागरिकांसाठी नवनवीन योजना राबवत आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना राबवली आहे. या योजनेला उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. सध्या या योजनेचे अर्ज भरण्याचे काम देखील सुरू आहे आणि अशातच आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती राज्य सरकारने पुन्हा एकदा एक मोठा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. बघा, राज्यात राबवली मुख्यमंत्री योजनादूत योजना. राज्य सरकारने राज्यातील तरुणांसाठी मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमाची घोषणा केली आहे. महाराष्ट्र सरकारच्या या कौशल्य, रोजगार आणि उद्योजकता या विभागामार्फत ही योजना या ठिकाणी राबवली जाणार आहे. तसेच मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून राज्यभरात या कार्यक्रमाची अंमलबजावणी होणार असल्याचे सरकारने देखील स्पष्ट केलेलं आहे. बघा, राज्यात राबवली जाणारी जी योजना आहे त्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री योजनादूत योजना. एकूणच त्याची म्हणजेच या योजनेच्या माध्यमातून राज्यभरात कार्यक्रमाची अंमलबजावणी होणार असल्याचं देखील सरकारनं स्पष्ट केलेलं आहे. सरकारच्या या योजनेअंतर्गत तरुणांना महाराष्ट्र राज्य सरकारच्या विविध योजनांचा प्रचार आणि प्रसार देखील करावा लागणार आहे. तसेच राज्य सरकार या कामांसाठी पुढील 6 महिन्यात तब्बल 50,000 युवकांची नेमणूक देखील करणार आहे. तसेच या तरुणांना दरमहा प्रत्येकी 10,000 रुपये इतके मानधन देखील दिले जाणार आहे. बघा, मुख्यमंत्री योजना दूत या योजनेचा लाभ घेण्यासाठी अट काय आहे तेही या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अट काय आहे? याशिवाय या सर्व 50,000 युवकांना मुख्यमंत्री योजना दूत असे संबोधले जाणार असल्याचे सरकारने सांगितले आहे. तसेच तरुणांना दिलेले कामकाज शासकीय सेवा म्हणून गृहीत देखील धरले जाणार नाही. या योजनेसाठी तब्बल 300 कोटी रुपये खर्च अपेक्षित असल्याचे सांगितले आहे. सरकारने राबवलेल्या या योजनेत ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतसाठी एक मुख्यमंत्री योजना दूत म्हणून व्यक्तीची नेमणूक केली जाणार आहे.
तसेच शहरी भागात देखील प्रत्येक 5,000 लोकसंख्येमागे एका व्यक्तीची नेमणूक केली जाणार असल्याचे आदेश सरकारने काढले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या योजनेसाठी अर्जदार तरुण हा कोणत्याही शाखेचा पदवीधर असणे आवश्यक आहे. तसेच त्या उमेदवाराचे वय देखील 18 ते 35 वय वर्ष असणे आवश्यक आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या योजनेचा लाभ घेण्यासाठी अट काय आहे व तसेच या योजनेत म्हणजे ही जी योजना राबवली जाणार आहे त्या योजनेचं एकूणच नाव काय आहे आणि एकूणच मुख्यमंत्री योजनादूतच्या माध्यमातून या योजनेअंतर्गत 50,000 युवकांना मिळणार आहेत एवढे रुपये, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करण्याचा व पाहण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.